शक्तीपीठ महामार्ग रद्द करा अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. शक्तीपीठ महामार्ग रद्द करण्यात यावा या मागणीसाठी शक्तीपीठ महामार्ग शेतकरी कृती समितीच्या वतीने या विरोधात आज 18 जून रोजी परभणीच्या छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरातील उपोषण मैदानात एक दिवसीय धरणे आंदोलन करत जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. मराठवाड्यातील शेतकऱ्यांचा शक्तीपीठ महामार्गाला तीव्र विरोध होताना दिसत आहे. त्या अनुषंगाने शक्तीपीठ महामार्गामुळे आमच्या शेती जमिनी जातील, आमचे फार मोठे नुकसान होईल अशी भीती शेतकऱ्यांच्या वतीने व्यक्त करण्यात येत आहे. या महामार्गामुळे हजारो एकर मराठवाड्यातील बागायती सुपीक जमिनी आहेत, त्यामुळे कुटुंबाचा उदरनिर्वाह या जमिनीवर अवलंबून आहे. या महामार्गामुळे सर्वच नैसर्गिक किंवा कृत्रिम साधनसंपत्ती नष्ट होणार आहे. महामार्ग सोडून राहिलेली उर्वरित हजारो हेक्टर जमीन ही पाण्याअभावी नापीक किंवा दुष्काळी होणार आहे. शेतीवर रोजंदारी अवलंबून आहे, त्या लोकांची जीवनयात्रा अवघड होऊन बसणार आहे. महामार्गामुळे बरेचसे शेतकरी भूमिहीन होऊन त्यांना स्थलांतरित व्हावे लागणार आहे. शेतीवर अवलंबून असणारे ऊस कारखाने किंवा इतर उद्योगधंदे बंद पडण्याची शक्यता आहे. शक्तीपीठ महामार्गामुळे अनेक वृक्षतोडी होणार आहे, त्यामुळे पर्यावरणाला सुद्धा धोका निर्माण होईल. यासोबतच अशा अनेक गोष्टी आहेत, त्यामुळे शेतीवर अवलंबून असणारा शेतकरी तसेच पर्यावरण या सर्व समस्या डावलून नागपूर रत्नागिरी हा महामार्ग समांतर असताना सुद्धा शक्तीपीठ महामार्गाची गरज काय असा प्रश्न शेतकऱ्यांनी या निवेदनाच्या माध्यमातून विचारला आहे. शक्तीपीठ महामार्ग रद्द करावा अशी मागणी करत तीव्र धरणे आंदोलन यावेळी करण्यात आले.
महाराष्ट्र राज्यातून जाणारा नागपूर गोवा जे शक्तीपीठ महामार्गाची अधिसूचना महाराष्ट्रातील भाजप सरकारनं काढलेली आहे, या अधिसूचनेला महाराष्ट्रातील तमाम शेतकरी हे ठामपणानं विरोध करत आहेत. या सरकारनं काढलेली ही अधिसूचना म्हणजे शेतकऱ्याच्या मालमत्तेवर घातलेला दरोडा आहे आणि हा कदापिही शेतकरी मराठवाड्यातला सहन करणार नाही. मराठवाड्यातली सिंचन व्यवस्था उद्ध्वस्त करणारा हा महामार्ग आहे. हा तात्काळ सरकारने रद्दबादल करावा, अधिसूचना रद्द करावी आणि शक्तीपीठ महामार्ग रद्द करावा. जर हे या सरकारनं याच्या जमीन अधिग्रहणाबद्दल कोणतंही पाऊल उचललं तर शेतकरी त्याचा रस्त्यावरती उतरून प्रतिकार केल्याशिवाय राहणार नाहीत. हा इशारा आज 18 तारखेला कोल्हापूरपासून नागपूरपर्यंत सर्वत्र शेतकऱ्यांनी रस्त्यावरती येऊन आज याला विरोध नोंदवलेला आहे.
मी एक पूर्णा तालुक्यातील बाधित शेतकरी गोविंदराव घाटोळे आणि विषय 7 मार्च 2024 रोजी जे शासनानं शक्तीपीठ नावाचं नोटिफिकेशन काढलेलं आहे, हे नोटिफिकेशन नसून हे शेतकऱ्यासाठी रचलेलं सरण आहे व या सरणावर आम्हाला जाळण्याची जे सरकारची आज तयारी चाललेली आहे, पण आम्ही हा सरकारचा पूर्ण डाव हाणून पाडणार आहेत व यासाठी आम्ही पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ सर्व शेतकरी आज एका जागी येऊन 18 तारखेला आज सर्वच ठिकाणी धरणे आंदोलन शासनाच्या ही गोष्ट निदर्शनास आणून देण्यासाठी आज करत आहोत.